नवनवीन bhaykatha आणि भूतांचे किस्से ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पूजा वाचत बसली होती. एवढा मोठा बंगला, त्यात ती एकटीच. गावाच्या बाहेर एकांतात असलेला तिचा बंगला भूत बंगलाच भासे. तसे ती शहरात राहत होती, पण अधूनमधून कंपनीत सलग सुट्ट्या असल्या की आपल्या कारने गावाकडे यायची. इथे आठवडाभर राहायची आणि पुन्हा निघून जायची. तिला विचित्र लोकांबद्दल वाचायला फार आवडे, विशेषतः सायको म्हणवल्या गेलेल्या माणसांबद्दल. होय, म्हणजेच सायको किलरबद्दल. तिला आवडायचे वाचायला त्यांच्याविषयी. तिच्या मैत्रिणी तिला चिडवत म्हणत, एखाद्या दिवशी तूही सायको होशील. ती त्यांच्या विचारांवर हसत असे. सायको लोकांबद्दल वाचणे म्हणजे त्यांच्यासारखे बनण्यासाठी नव्हे, तर त्यांची विचार प्रक्रिया जाणून घेण्यासाठी. ते असे का बनतात? आपल्यासारख्या असणाऱ्या माणसांना का मारतात? ते कुणाचा पिच्छा कसे करतात आणि सावजावर कशी झडप घालतात हे जाणून घेण्यास तिला फार आवडे. ती अगदी हरवून गेली होती वाचताना. मग पुस्तकाच्या विश्वातून परत आल्यावर तिला जाणवलं, बाहेर विजा चमकतायत, पाऊस सुरू झालाय, जोरात वारा देखील सुटलाय. वरच्या मजल्यावरचा एक दरवाजा खाड खाड वाजतोय. मग ती उठली, पायऱ्या चढून वर आली. आधी खिडक्या बंद केल्या आणि मग दरवाजा लावून घेतला. तिला असे वातावरण फार आवडे. बाहेर मुसळधार पाऊस, वारा. वाव, आज तर अगदी असंच वातावरण आहे जे तिला आवडत असे. तिने कॉफी बनवून मगात ओतली. पुन्हा टेबलाजवळ ठेवलेल्या खुर्चीजवळ आली. खुर्चीवर बसून कॉफीचा एक एक घोट घेत टेबलावर ठेवलेले सायको लोकांची माहिती असलेले पुस्तक वाचू लागली. साधारण अर्ध्या तासाने दरवाजा वाजल्याने ती भानावर आली. यावेळी कोण असेल? एखादा सायको किलर माझी शिकार करायला आलाय की काय? आपल्या या विचारांवर ती स्वतःच हसली. दरवाजाजवळ जाऊन तिनं दरवाजा उघडला. एक तरुण, हातात घड्याळ, अंगात काळ्या रंगाचे रेनकोट घातलेले, गोरा रंग, आणि तरुणी पावसात निळसर रंगाचे रेनकोट घातलेले. तिने हातात एक पिशवी पकडलेली होती. येस?
अ मी विनोद, ही माझी पत्नी रेखा. आमची गाडी बंद पडली. आम्ही या ठिकाणी नवीन आहोत, म्हणजे या रस्त्याने पहिल्यांदाच जातोय. तर थोडा वेळ थांबू? तिच्या कपाळाला असलेले आठ्यांचे आणि संशयाचे जाळे निघून गेले. तिथून थोडे दूर एक कार थांबलेली दिसत होती. स्मितहास्य करत ती म्हणाली, हो हो या की. दोघेही आत आले. त्यांनी रेनकोट काढून दरवाजाजवळ असलेल्या खुंटीला टांगला. बूट वगैरे दाराजवळच काढले आणि आत आले. बंगला फारच प्रशस्त होता. वर लटकवलेले झुंबर, भिंतीवर लावलेले सुंदर निसर्ग दर्शविणारे फोटो, तिथे असलेले सोफे, गालीचे सगळेच अप्रतिम. दोघेही सोफ्यावर बसले. किचनमधून पूजा कॉफीचे मग घेऊन आली. तिथल्या टीपॉयवर ठेवले. दोन मग त्यांना दिले व एकातून स्वतः कॉफीचे घोट घेऊ लागली. थोडा वेळ शांतता होती. बरं झालं मला सोबत मिळाली, पूजा म्हणाली. या इतक्या मोठ्या घरात तुम्ही एकट्याच राहता? विनोद म्हणाला. छे छे, मी शहरात असते. सध्या सुट्ट्या आहेत म्हणून इकडे आली. हा बंगला माझ्या मालकीचा आहे. तसे माझे या गावात कोणी नातेवाईक नाहीयेत. आले तर एकटी या बंगल्यात काही दिवस राहते. पुस्तकं वाचते, सुट्ट्या संपल्या की निघून जाते. मैत्रिणींना सांगून ठेवलंय की मला फोन करू नका. <laughs> अहो, कारण इकडे आल्यावर नेटवर्कच नसतं. वाव, पण भीती नाही वाटत तुम्हाला? म्हणजे सध्या तर एक सायको किलर सुटलाय म्हणे. तोही या परिसरात लपून बसलाय कुठेतरी. काय सांगता? हो, आमच्या गावाला तसंही फार बदनाम केलंय लोकांनी. म्हणे या गावात एक गल्ली आहे, तिथली सारी घरे बंद असतात, कोणीही राहत नाही. पण रात्री त्या घरातून विचित्र आवाज येतात. कोणी म्हणे गावातल्या पिंपळाच्या झाडावर भूत आहे, तर कोणी म्हणते की इथली जुनी शाळा झपाटलेली आहे. <laughs> अशा एक ना अनेक अफवा. आणि आता सायको किलर. खरे आहे का हे? मग तुम्हाला नाही माहीत? नाही. अहो, त्याचं नाव म्हणे विक्रांत. विक्रांत? रिअली? होय. का, तुम्हाला माहिती आहे त्याच्याबद्दल? छे, माहिती असते तर पोलिसांना फोन केला नसता. तिच्या या वाक्यावर विनोद हसला. रेखा मात्र काहीही न बोलता त्यांच्या गप्पा ऐकत होती. तसे नाही, समजले मला, गंमत करत होते. मला ना समाजाकडून सायको म्हणवल्या गेलेल्या लोकांच्या कथा वाचायला फार आवडतात. त्यापैकी एक त्याची कथा वाचलेली. त्याला लोकांना मारायला आवडते. त्याच्या मते तो शिकारी आहे.
हम्म, इंटरेस्टिंग. होय, त्याच्या मते प्रत्येक व्यक्ती या जगात केवळ फसलेली आहे, जणू एक स्वप्न आहे. त्याचे विचार खूप डीप आहेत. या स्वप्नात जगणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याच्या खऱ्या जगात पाठवायचे. एक प्रकारे जागे करण्याचे काम करतोय तो, असं त्याचं मत आहे. इथे त्याने कोणाची हत्या केली तर तो त्याच्या खऱ्या जगात जागा होणार. How ridiculous. जगात फसलेली व्यक्ती, स्वप्न, काहीही या. होय, आपण ऐकल्यावर आपल्याला हे निरर्थकच वाटणार, पण त्याच्या मते हे सत्य आहे. तो एक उत्कृष्ट अभिनेता होता म्हणे कॉलेजात. मग कुठून तरी त्याच्या डोक्यात हे खूळ घुसले. आधी त्याने आपल्या आईवडिलांचीच हत्या केली. त्याला पकडले असता तो म्हणाला की मी एक चांगले कार्य हाती घेतले, लोकांना या स्वप्नातून जागे करून त्यांना त्यांच्या खऱ्या जगात जागे करण्याचे. अ, या रेखाताईंना सांगा काही बोलायला. <laughs> ती शांत असते, कधीच बोलत नाही. पण पूजाच्या डोळ्यांनी टिपले होते. तिच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. कसनुसं हसून ती शांत बसली. आता पूजाला काहीतरी गडबड वाटू लागली होती. अ, वॉशरूम कुठे आहे? विनोदने विचारले. मग पूजाने त्याला दिशा दाखवली, तो गेला. एक कागद आणि पेन काढून तिने तो हळूच रेखाला दिला. रेखा लगबगीनं त्यावर लिहू लागली. तिने काहीतरी लिहून त्याचा गोळा करून तिच्याकडे भिरकावला, कारण लगेचच विनोद आला होता. जमिनीवर पडलेल्या गोळ्यावर पूजानं पाय ठेवला. काही लिहित होतीस का तू? जरा दरडावूनच त्याने रेखाला विचारले. नाही, पेन इथेच पडला होता म्हणून. मग रेखाने पेन टिपॉयवर ठेवला. अहो, माझ्याकडून पडला असेल तो. माझ्या वस्तू अशाच इकडे तिकडे पडलेल्या असतात. मघाशी तो रेखाशी बोलत असताना पूजाने पटकन कागदाचा गोळा उचलला होता. अ, आलेच आम्ही. अ, कुठे चाललात आपण? काहीतरी बनवते ना. अ, नको हो, बाकी मानावे लागेल ना तुम्हाला. आमच्यासारख्या अनोळखी व्यक्तीची इतकी सेवा. पूजालाही आपले आतापर्यंतचे इतके बोलणे म्हणजे चुकल्यासारखे वाटले. उगीच इतके सांगत बसलो आपण. अ, ते मी इथे एकटी राहायला आले होते, पण आता एकांताचा कंटाळा आलाय. तुम्ही दिसलात मग वाटलं चला सोबत मिळाली तुमची. Wow, great. आलीच आम्ही? हो. पूजा किचनमध्ये आली. कागदाचा गोळा उघडला. कागदावर लिहिले होते, मी याची पत्नी नाहीये. हा माणूस वेड आहे. पोलिसांना बोलवा. याने माझ्या लहान मुलीला बाहेरच्या बंद गाडीत बांधून ठेवलंय. आम्हाला कुठे नेतोय मलाही ठाऊक नाही. तिच्या हातातून चिठ्ठी गळून पडली.
ती कुठून पोलिसांना बोलवणार? इथे तर नेटवर्कचा पत्ता नव्हता, कोणाशी जास्त ओळखही नव्हती. मग थरथरत्या हाताने एक दोन डिशमध्ये फरसाण वगैरे भरून ती हॉलमध्ये आली व त्यांना डिश दिल्या. चेहऱ्यावर भीती न दाखवता ती नॉर्मल असल्याचे भासवत होती. विनोद बिनधास्त बसला होता. हातातील पिशवी घट्ट पकडून रेखा मात्र त्याच्याकडे बघतच होती. तिचेही हात थरथर कापत होते. कडाड आवाज होत वीज चमकली. रेखा आणि पूजा दोघीही जाम घाबरल्या. तिने डिश दोघांच्या पुढ्यात ठेवल्या. विनोद फरसाण खाऊ लागला. पूजाच्या मनात एक कल्पना होती. काहीतरी करून विनोदला एका खोलीत कैद करायचे, मग रेखाला घेऊन बाहेर पडायचे, गाडीच्या काचा फोडायच्या, तिच्या मुलीची सुटका करायची व दोघींना घेऊन आपल्या गाडीने दूर निघून जायचे. नंतर पोलिसांना बोलवून आणायचे आणि या नालायक माणसाला पोलिसांच्या हवाली करायचे. तर सायको लोकांबद्दल वाचायला आवडतं तुम्हाला, राईट? अ, अ? नाही, सायको लोकांबद्दल वाचायला आवडतं ना तुम्हाला? अ, अ, हो. मग सांगा एखादा सायकोची गोष्ट. अ, अ, आठवत नाहीये मला. काही पण. मगाशी फक्त विक्रांतचं नाव घेतलं तरी तुम्ही त्याची कथा ऐकवलीत आणि म्हणे आता कथा आठवत नाही. <laughs> अ, अ, एक आठवते. म्हणजे एक सायको माणूस लोकांना संमोहित करून जीव घ्यायचा. स्वतःला जादूगार म्हणायचा तो. चेहऱ्यावर मुखवटा असायचा त्याच्या. तिने कुठेतरी वाचलेल्या एका गोष्टीतल्या पात्राबद्दल थोडेफार त्याला सांगितले. अच्छा, तुम्हाला एखादा सायको भेटला तर तुमची प्रतिक्रिया काय असेल? काय म्हटले? नकोच बाबा अशा कोणाची भेट व्हायला. <laughs> विनोद जोर जोरात हसला. त्याच्या अचानक हसण्याने रेखाची अवस्था फार वाईट झाली होती. पूजाला वाटले घरात पडलेल्या काठीच्या सहाय्याने त्याच्यावर जोरदार हल्ला करावा का? पण हे असले लोक फार शक्तिशाली असतात. परिस्थिती नाजूक होती. तिने एकही चुकीचे पाऊल टाकले तर रेखाचा आणि तिच्या मुलीच्या जीवाला धोका होता. रेखा तर सारखी खिडकीबाहेर बघत होती. अर्थात इथून गाडी दिसणं अशक्य होतं. माझ्याकडे पुस्तक आहे सायको लोकांच्या गोष्टींचे, वाचणार का? मगाशी तेच पुस्तक वाचत होते मी. मला वाचायला नाही आवडत. हां, पण कोणी कथा सांगितली तर ती ऐकायला मजा येते. एव्हाना त्याने फरसाण खाऊन संपवले होते. रेखा हळूहळू एक एक घास उचलून खात होती. रेखाताई, तुम्ही फरसाण खाऊन संपवा, मी यांना घर दाखवून आणते. छे हो, अहो घर दाखवायचे तर आम्हा दोघांना सोबतच दाखवा, मला स्पेशल ट्रीटमेंट का? पूजाची ही योजनाही फसली. तिने फक्त मान हलवली. बाहेर अजूनही मुसळधार पाऊस सुरू होता. आज पाऊस सारे रेकॉर्ड तोडणार वाटतं.
अ? हो. रेखाच्या हातांची अस्वस्थ हालचाल पाहून पूजाला तिच्या अस्वस्थतेची कल्पना येत होती आणि कीवही. विनोद उठला आणि घरात फिरू लागला. तो एका खोलीकडे पाहू लागला. पूजाला आणखी एक कल्पना सुचली. त्या खोलीत ना वर उंच कपाटावर एक खोका आहे, त्यात जुनी पुस्तके आहेत माझ्या आवडीची. पण एका नोकराने साफसफाई करताना तो खोका कपाटावर ठेवलाय. आता स्टूल घेऊनही माझा हात तिथे पोहोचत नाही. कुणाची आसपास ओळखही नाही. असं, चला मी काढून देतो, असे म्हणून तो त्या खोलीत आला. त्याने पाहिले कपाट खरोखर उंच होते. मी स्टूल आणते, असं म्हणून ती खोलीच्या बाहेर आली आणि पटकन दरवाजा लावून घेतला. त्यास कडी लावली आणि त्याला कैद केले. रेखाही उठून उभी राहिली. पूजा धावतच तिच्याकडे आली. चल निघूया आपण. आता रेखा हसू लागली. ती इतकी हसत होती की तिला बोलताही येईना. <laughs> अहो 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 तो विनोद माझा पती आहे. अहो आम्ही चेष्टा करत होतो. पूजाला भयंकर राग आला. ती संतापाने म्हणाली, काय नाटक चालवलंय तुम्ही? मूर्ख दिसताय का मी तुम्हाला? रेखा प्रचंड घाबरली. सॉरी सॉरी, माफ करा मला, I mean आम्हाला. पूजा तणतणत त्या दाराकडे गेली आणि दरवाजा उघडला. आतून दोन्ही कान पकडत विनोद बाहेर आला. सोफ्यावर बसला. पूजाही त्यांच्या मागे मागे आली. तो सांगू लागला, सॉरी पूजा, अहो रेडिओवर सायकोची बातमी ऐकली आम्ही. त्यातल्या त्यात गाडी बंद पडली. तुमचा बंगला दिसला आणि रेखा म्हणाली की गाडीत थांबू नका, बंगल्यात जाऊ, तिथे सुरक्षित राहू. मी म्हणालो, अगं सायको बंगल्यातही येऊ शकतो. पण ती ऐकलीच नाही. मग मीच म्हणालो की जर आत कोणी माणसे असतील तर आपण त्यांना जरा उल्लू बनवू. म्हणजे म्हणजे मी इशारा करताच तू चिठ्ठी लिहायची. अर्थात जास्त माणसे असली तर आमचा प्लॅन फ्लॉप गेला असता. पण तुम्ही सापडल्या एकट्याच. मग काय, तिने इशारा करताच मीही सुरू झालो थोडे थोडे सायकोसारखे वागायला. पूजा उभी राहून तशीच त्यांचे बोलणे ऐकून घेत होती. तिच्या हातात सुरा होता. केव्हा उचलला होता तिने? विसरला वाटतं. मी म्हटलो होतो ना की विक्रांत अभिनेता होता म्हणून. मूर्खांनो, आतापर्यंत मी तरुणीचा अभिनय करत होतो. <laughs> अरे देवा, म्हणजे आता इतका वेळ पूजा बनून सायको अभिनय करत होता. त्याने विनोदवर झडप घातली, पण एका क्षणात तो उठला, रेखाचा हात पकडून बाहेर जाऊ लागला. स्वप्नातून जागे व्हा. <laughs> विक्षिप्तपणे हसत त्यांच्या मागे जात तो घोगऱ्या आवाजात ओरडत होता. दोघे असेल नसेल तितकी शक्ती गोळा करून दाराकडे धावले. अरे अरे थांबा, <laughs> अरे थांबा, प्रँक करण्याचा अधिकार फक्त तुम्हालाच आहे का? त्यांनी पाहिलं, सोफ्यावर बसून पूजा हसत बसली होती. सुरा सोफ्याच्या मागे फेकून दिला होता. विनोद आणि रेखा दोघेही खजील झाले. शांतपणे येऊन सोफ्यावर बसले. बाप रे, काय हुबेहूब माणसाचा आवाज काढला हो तुम्ही, विनोद रुमालाने घाम पुसत म्हणाला. आम्ही दोघे मानवी मनाचा अभ्यास करणारे संशोधक आहोत. वेगवेगळ्या परिस्थितीत मानवी मन कसे कार्य करते याचा अभ्यास आम्ही करतो. <laughs> तुमच्यावर म्हणजे आता घडलेल्या प्रसंगावर आम्ही एक लेख लिहिणार आहोत, रेखा म्हणाली. पण एकाच बाजूने लेख लिहू नका. म्हणजे फक्त इतके लिहू नका की तुम्ही मला फसवले, मी कसे तुम्हाला फसवले हे देखील लिहा. <laughs> नक्कीच, मनसोक्त हसत विनोद म्हणाला. बऱ्याचदा सायको किलर किंवा अशा वेगवेगळ्या भीती समाजात पसरतात. मग लोक एकमेकांवर संशय घेतात. यामुळे अनेकदा दुर्दैवी घटना घडतात, रेखा म्हणाली. हो ना, मुलांचे अपहरण करायला आलेत असे समजून जमावाने खून केल्याच्या अनेक बातम्या वाचल्यात मी, पूजा म्हणाली. आणि अचानक विनोदला गळ्यावर थंडगार स्पर्श जाणवला. तो एक सुरा होता. चरकन रक्ताची धार उडाली. गळ्यावरून सुरा फिरला होता. रेखा ओरडत उठली. पूजालाही काहीच समजत नव्हते. एक धडधाकट पिवळसर रेनकोट घातलेला व्यक्ती रक्त गोठवून टाकणारे स्मितहास्य करत उभा होता. तडफडणाऱ्या विनोदकडे तिरकी मान करून बघत आणखी एक दोन घाव घालत त्याने त्याला शांत केले. इथे तो झोपला, तिकडे त्याला जाग येईल. <laughs> विकृतपणे हसत विक्रांत म्हणाला. म्हणजे आतापर्यंत ते मूर्खासारखे एकमेकांवर प्रँक करत होते आणि सायको केव्हाच घरात शिरला होता की काय? मग तो रेखाकडे झेपावला. तिचे तोंड आपल्या हाताने दाबून टाकत छातीवर एकानंतर एक वार करून त्याने तिलाही संपवले. आता त्याने पूजाकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होते. विक्रांतने रेनकोट काढला, सुरा सोफ्यावर ठेवला आणि तो पूजाजवळ आला. तिचे दोन्ही हात हातात घेत म्हणाला, बरं झालंस तू माझी मदत केलीस. मी खुनी आहे हे माहीत असूनही तू माझी मदत केलीस. शिवाय दोन शिकारही मिळवून दिल्यास. <laughs> ती खुदकन हसली.
तुझ्याविषयी माहिती वाचून मी फार प्रभावित झाले होते बघ. तुला डोळ्यांसमोर पाहून एखाद्या फॅनला डोळ्यासमोर आपला आवडता अभिनेता भेटावा तशी माझी अवस्था झाली होती. मग मी तुझी मदत करणारच ना? तू इथेच राहशील ना रे माझ्यासोबत? हां, मी आता कधीही शहरात जाणार नाही. त्याने मान हलवली व म्हणाला, होय, आता तू कधीही शहरात जाणार नाहीस. पाहता पाहता त्याचे हात तिच्या गळ्याजवळ गेले. ती सुटकेचा प्रयत्न करू लागली, पण तो तिच्यापेक्षा कैक पटींनी शक्तिशाली होता. तो तिचा गळा दाबत होता. थोड्याच वेळात पूजा शांत झाली, कायमची. तो आपल्या राक्षसी आवाजात हसला. त्याचा घसा सुकला होता म्हणून तो किचनमध्ये आला व थंडगार पाणी प्यायला. सहज जमिनीकडे पाहिले, तिथे पूजा मरून पडलेली होती. पोटाजवळचे मांस खाल्लेले दिसत होते. आसपास सुकलेले रक्त पडलेले होते. आजवर त्याने कित्येक खून केले होते, पण पहिल्यांदाच समोर पडलेला हा मृतदेह पाहून त्याच्या अंगावर काटा आला होता. पाहता पाहता आजूबाजूचा बंगला बदलू लागला. नवीन दिसणारा बंगला जुना भकास दिसू लागला. मघाचा तो बंगला आणि आत्ताचा या जमीन आसमानाचा फरक होता. म्हणजे पूजा आधीच मेलीये? मग आता मघाशी त्याने कुणाला मारले? खोलीत अजूनही अंधुक प्रकाश होता. तो हॉलमध्ये आला. मघाचे दोन्ही मृतदेह गायब झाले होते. ज्यांना त्याने मारले तेही या बंगल्यात मगाशी दिसलेल्या दृश्यासारखे मायावी होते की काय? की ते खरेच होते? आणि तिने आपल्या मायावी शक्तीने ते मृतदेह क्षणात दूर हटवले होते की काय? त्याला काहीच समजत नव्हतं. पण आता आपले काही खरे नाही हे तो कळून चुकला होता. तो गुरासारखा ओरडत दाराकडे धावला, पण दारात एक विचित्र आकृती उभी होती. अंगावर लाल साडी, चेहरा म्हणजे फक्त एक कवटी होती. टोकदार दातांची ओळ दिसत होती. सडलेले दोन्ही हात त्याच्याकडे करत रक्त गोठवून टाकणाऱ्या भयान घोगऱ्या आवाजात ती म्हणाली, माझ्यासाठी दोन शिकार तू केल्यास, एक मी केली, आता दुसरी शिकार तू. इथे फक्त लोकांना बाहेर उभ्या असलेल्या गाड्या सापडतात, पण घरात आलेल्या माणसाच्या शरीराचा तुकडाही शिल्लक ठेवत नाही मी. विक्रांत मागे धावला, पण त्याला त्या भयान हातांचा विळखा जाणवला आणि पाठीत रुतलेले दात जाणवले.
नंतर बराच वेळ त्यांच्या ओरडण्याचे आवाज येत राहिले. तिने त्या दोघांना गावात असलेल्या अनेक अफवांविषयी सांगितले होते, पण भूत बंगल्यात राहणाऱ्या चेटकिणीच्या गोष्टीबद्दल मुद्दाम काहीही सांगितले नव्हते, कारण ती अफवा नव्हतीच.